गोविंदा पथक चित्राईपाडा चाकण विनंती असेल आपण सलामीसाठी सज्ज राहायचंय.
मिनिटानंतर परत सलामी द्या. चार थराची झाली ना आता.
पाच थराची सलामी द्यायची.
आता सहा थराची.
ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसेल ना, त्या दिवशी आपला खेळ खलास.
आमंत्रित करतोय असे फेमस रील स्टार डॅनी पंडित. आवाजाने स्वागत करायचं आपण डॅनी पंडित, पवन वाघुला आणि आर्य पाठक. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या तिघांचं स्वागत करतोय. ह्यांना आतापर्यंत आपण फक्त इन्स्टावरती पाहिलंय, बरोबर ना? हो की नाही? ह्या तिघांचेही रील्स तुम्हाला आवडतात की नाही? जरा जोश अजून पाहिजे, आवडतात ना? सो तिघांना आपल्या या कार्यसम्राट आमदार दहीहंडीच्या या मंचावरती बघून तुम्हाला कसं वाटतंय? लय भारी म्हणूया ना एक साथ आपण म्हणणार माझ्यासोबत. सो तिघांना बघून तुम्हाला कसं वाटतंय? One two three four. क्या बात आहे. आता मी या आमच्या पब्लिकला तरी विचारलं की ह्यांना कसं वाटलं तुम्हाला बघून. आता तुम्ही मला सांगा की तुम्हाला कसं वाटतं. जरा माईकवर तिघांनी एक एक गाणीसाठी जरा डाऊन जाऊ.
कसं काय राजगुरुनगर? आज अं, म्हणजे पाऊस होता त्याच्यामुळे वाटलं की एवढे ल- गर्दी वगैरे जमा होणार नाही, पण यार तुमची सगळ्यांची एनर्जी बघून मला इतकी एनर्जी आली की आता मी खालती येऊन नाचणार आहे तुमच्या सगळ्यांसोबत. खूप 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 अं, खूपच सगळेजण आलेत आणि अं, आपले दुसरे रील स्टार्स पण आहेत. आणि हे जे आता मगाशी गाणं मिस केलं होतं ते मला खूप आवडलं, ते एकदा पण परत लवकर नाचूयात नंतर.
नक्की सागर.
आता काय राजगुरुनगर म्हणलं की सगळे शेठ लोकच आहे इकडे, त्याच्यामुळे दहीहंडी म्हणलं की सगळे गाववाले शेठ लोकांचा राडा असतोच. त्याच्यामुळे आता आम्ही आलेलो आहे. आता अजून तुम्ही शेठ लोकांची गाणी लावा, म्हणजे सगळ्यांना नाचता येईल, राडा करता येईल. ऑडियन्स म्हणते गाणी लावा, आम्हाला हे गाणी जास्त ऐकायची,
सो डान्स करायचा, डान्स करणार त्यांच्यासोबत? ऑडियन्स नाही करायचं, तुम्ही फक्त बघणार म्हणजे.
आम्हाला डान्स जमत नाही.
पण टाळ्या तरी वाजवू शकतो आपण ना, हात वरती घेऊन खाली येऊन करणार.
काय राजनगर त्या पवन शेट्टी जरा घसा बसलाय.
अय दादा कोंडके, दादा कोंडके.
काय राजगुरुनगर, पावसात सुद्धा नाच करायचा नाही राजगुरुनगर मध्ये.
अय दादा कोंडके होऊन जाऊ दे.
आता लवकरात लवकर गाणी लावूया, थोडासा एन्जॉय करूया.
अय दादा कोंडके.
ज्यांच्यासाठी आपण एवढे जण सज्ज झालो.
दिलीप अण्णा मोहिते पाटील युवा फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे.
सो एबीसी बॉईजनी पाच थरांची सलामी दिलेली आहे. एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत एबीसी बॉईज साठी. आणि आजच्या कार्यक्रमाचं जे मेन अट्रॅक्शन आहे आणि आपण स्वागत करूया mulshi pattern fame.
ओ
पुण्यानो, तुमच्या सगळ्यांचा बाप आला. पुण्यानो, तुमच्या सगळ्यांचा बाप आला. पुण्यानो, तुमच्या सगळ्यांचा बाप आला. ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसेल ना, त्या दिवशी आपला खेळ खलास. यमदेव जरी रेड्यावर बसून आला का नाही तरी आपण अशा ताटात उभं राहायचं.
अरे पाटील प्लस म्हणताय.
कशी अशी टर अशी टर.
क्या बात है. राजगुरुनगरकर आपला ओमला बघून तुम्हाला कसं वाटतंय?
आणि आतापर्यंत तू आपल्या अभिनयाने सगळ्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवलंयस आणि या राजगुरुनगरकर वासी आहेत ज्यांच्यामध्ये तुझ्या एवढाच उत्साह आहे, तो ह्यांना समोर बघून तुला कसं वाटतं?
खूप खूप आभार मला इथं बोलवल्याबद्दल.
की आपला अवतार बघून त्या रेड्याची फाटली पाहिजे. कशी?
की तुम्ही मला आज इथं बोलवलं, प्रेमाने निमंत्रण दिलं. आपण अतिशय जोशात आता दहीहंडी साजरी करूयात. तुमचा उत्साह बघून माझाही उत्साह वाढलाय आणि अशीच आपली गोपाळ भक्ती श्रीकृष्णावरची अतूट राहो आणि असेच आपण उत्साहाने प्रेमाने आपले सण साजरे करू.
ओम दादा, mulshi pattern हा मूवी, मराठी मूवी जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला आहे. असा मूवी युवक कार्यकर्त्यांना सर्वांना आवडतो, आवडतो ना? तर आता ओम दादाचा एक डायलॉग आहे, माहितीये का तुम्हाला कोणता? ओम दादा बोलणार आहे, साहेब तुम्ही आम्हाला घोडा लावला ना घोडा, आता ते आता हा
साहेब, शेतकऱ्याची अवलाद आहे, तुम्ही आम्हाला घोडे लावले ना, आम्ही तुम्हाला बैल लावू, बैल. आणि बैल कधी एकटा येत नाही, जोडीने येतो. नागरा सदा.
टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार, हात वरती करून टाळ्या. सगळ्यांच्या हातवरती असेल तर ओम दादा अजून एक डायलॉग येईल. हातवरती सर्वांचे हात.
येतो का आवाज येतो? ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसेल ना, त्या दिवशी आपला खेळ खलास. यमदेव जरी रेड्यावर बसून आला का नाही, तरी आपण अशा थाटात उभं राहायचं की आपला अवतार बघून त्या रेड्याची फाटली पाहिजे. कशी अशी तर नाही.
धन्यवाद. अक्षय भाऊ कौदरे गोविंदा पथक सज्ज आहे का सलामीसाठी? चला सलामी द्या. अक्षय भाऊ कौदरे गोविंदा पथक. आणि जे नवीन गोविंदा पथक येतंय, एक प्रतिनिधी मंचावरती नाव नोंदणीसाठी पाठवायचा आहे. डायरेक्ट सलामी कोणी देऊ नका, गोविंदा पथक विनंती असेल.
पुढच्या शार्पी बंद करा.
थोडस स्टेजच्या समोर या, इथे थोडीशी गर्दी झाली आहे. आमचे सर्व पोलीस कर्मचारी जे आपल्या
गोविंदा पथक.
एक दोन मिनिटानंतर परत सलामी द्या. चार थराची झाली आता,
पाच थराची सलामी.
सहा थराची द्यायची.
ओके. गोविंदा पथक.
एक दोन मिनिटानंतर परत सलामी द्या. चार थराची झाली आता,
पाच थराची सलामी.
सहा थराची द्यायची.
ओके.
बजरंग दलाच्या पथकाने सहा थराची सलामी दिलेली आहे. जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजेत आपल्या बजरंग दलासाठी.
Yes, एक वन टू या. चला आता सगळे बजरंग दल एकदा बोलायचं, सियापती श्री रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की. चला आता बजरंग दल हात वरती.
आईला इकडे जरा आवाज कमी येतोय. पहिला मंडळ एक मिनिट.
थांबा जरा. तुमच्या मायला तुमच्या थांबा जरा. ठिकाणी मला सांगायला अतिशय आनंद वर्षात डबल मोठा दहीहंडी मी राहतो माझा शिक्षण तुम्हाला. आज या ठिकाणी मागं माझ्यावर चिखल फेक केली ती लोक मला म्हणले, दादा मला काय म्हणले रे, आपली ती गौतमी ताई आपली पहिल्या पुढे नाचली. आपली पहिल्या पुढे नाचू नाही तर कुत्र्या पुढे नाचू, तुम्हाला काय करायचंय? तिचं ते उपजीविकेचं साधन आहे. आलं का तुमच्या लक्षात? तुम्हाला तुमची कामं करा. तुम्हाला तर काही कामं नाही, असे कोंबड्या घोळून जाते पिशव्यात. धन्यवाद, तुम्ही मला सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम दिलं. जय हिंद, जय श्रीराम.
धन्यवाद.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र अस्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की। पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की। धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की। जय श्रीराम, जय जय श्रीराम. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. बजरंग दल हात वरती, हात वरती पाहिजे, हात वरती. बजरंगी बजरंगी.
त्रिधा चौधरी या ठिकाणी उपस्थित आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्रिधाचं मंचावरती स्वागत करतोय. तर आवाज टाळ्या झाल्या पाहिजेत.
टाळ्या टाळ्या जोरात टाळ्या.
आश्रम जिच्या सौंदर्याने आपण आज सर्वजण घायाळ झालो आहोत अशी त्रिधा या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आश्रम त्रिधा चौधरीसाठी.
एक हसीना थी,
हा? मला सांगा, आपल्या त्रिधा कशी दिसतीये?
एक हसीना थी, एक दीवाना था.
कसा काय महाराष्ट्र, कसा काय पुणे, कसा काय राजगुरु, राजगुरुनगर कसा काय?
मैं फिदा चौधरी जपनाम मेरे तरफ से आप सबको जन्माष्टमी और दही हांडी की बहुत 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 शुभकामनाएं। मुझे बहुत ही अच्छा लग रहा है आपके साथ मैं ये उत्सव मना पा रही हूँ।
खरं तर इंग्लिशमध्ये सांगू, इंग्लिशमध्ये सांगू, इंग्लिशमध्ये सांगू, सांगू ना? I love you.
I love you Rajgurunagar. क्या बात है, जोरदार टाळ्या.